मित्रांनो, शुभ दुपार. anything about fishes या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. मार्वे रोडला आहोत आपण, मार्वे रोड जंक्शनला. आणि खरं तर मी आता पण कन्फ्यूज आहे, मनोरीला जायचं की मढला जायचं यासाठी. 12:15चा लो टाईड आहे आणि आता 12 वाजलेत. मढ किल्ल्यावर जाईपर्यंत उशीर होईल, त्याच्यामुळे आपण आता राईटला जाऊया मनोरीला. मित्रांनो, हा जो उजवीकडे रस्ता गेला आहे हा मार्वेच्या दिशेने जातो आणि मार्वेवरून तुम्ही फेरीबोट पकडली की ती मनोरीला जाते. हा जो डावीकडे रस्ता गेला हा आक्सा बीच, दानापाणी, मढ या दिशेने जातो. मढला जाणारा रस्ता पूर्णपणे खराब झालेला आहे. आपल्याला राईटला जायचं आहे, थोडं सांभाळावं लागेल. मढला मित्रांनो जाणारा रस्ता पूर्ण खराब झालेला आहे. परवा मी गेलो होतो तिकडे. गाडी आपली बंद पडते, का बंद पडते मला कळत नाही. दोन वेळा मगासपासून गाडी बंद पडली आहे. जेन्युन प्रॉब्लेम नसला म्हणजे झालं. मित्रांनो, गाडी इथे पार्क करूया, गाडीचं टेन्शन राहणार नाही. आपण कधी परत येऊ हे सांगता येत नाही, त्याच्यामुळे उघड्यावर गाडी लावायची नाही. काय खरं नाही बाबा गाडीचं, सर्व्हिसिंग करावी लागेल. ओके ओके, साबण आंटी कुठे गेली?
आंटी कुठे गेली? आंटी, आंटी, आंटीला पार्किंगचे पैसे देऊया आणि निघूया. नाही आंटी,
हाँ बोलिए।
पार्किंग का
कभी मतलब कभी जाने आए, कभी जाने वाले?
अभी लाया मैं. हाँ, अब शाम तक नहीं आऊँगा.
शाम।
हाँ, परफेक्ट टायमिंगवर आलो आहे आपण. लो टाईड आहे, त्याच्यामुळे पाण्याला करंट नाही आहे. जशी जशी भरती चालू होईल तसं पाणी हे वेगात येईल. आणि 12:15चा लो टाईड होता, म्हणजे 12:15 वाजल्यापासून 1-1.5 तास व्यवस्थित फिशिंग करायला मिळेल आपल्याला. बेट फिशिंग पण व्यवस्थित करू शकतो आपण. त्याच्यानंतर पाणी हालचाल चालू होईल, बघू. पण हे 1.5 तास इम्पॉर्टंट आहेत. 12:20 झालेत आता. इकडे मित्रांनो वाळू जमा झाली आहे. पूर्वी अशी वाळू इथे नव्हती. बराचसा बदल त्याच्यामुळे या स्पॉटवर झाला आहे. याला हा आपल्याला बघून आनंद झाला आहे. याला बिस्किटं घालतो आपण आणि तो ओळखतो आपल्याला. तू नंतर ये, तुला जाताना देतो मी. जा जा रे, नंतर ये. अरे चल तिकडे.
पहिली कास्ट आहे मित्रांनो, जास्त लांब नाही मारणार. इकडे समोर पाणी थोडं स्थिर दिसतंय, तिथून ते पाणी असं वाहत जाते आणि त्याच्यामध्ये मारायचं आपल्याला. फक्त अडकलं नाही पाहिजे. इथे नेटिंग तर दिसत नाही आहे, पण काय सांगता येत नाही. थोडं अजून पुढे पडलं पाहिजे होतं, बघूया. लाईनवर काहीतरी होतं आणि चांगलं मोठं होतं ते, घाई केली मी. बघू बघू. बेट्स म्हणून आपण झिंगा वापरतोय आणि हा रॉड आहे आपला डॅम कॅमेरा ऑलराऊंडर आणि शिमानोचं रीळ आहे आपलं, जे आपण नेहमी वापरतो. मित्रांनो मासा लागला आहे आपल्याला आणि हा काय आहे मला माहीत नाही, पळतोय तो. हो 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 हो, झटके मारतोय जोरात, जबरदस्त. मित्रांनो चांगल्या साईजचा खरवट लागला आपल्याला. मगाशी पण पहिल्याच कास्टला जबरदस्त असा ओढला होता. हा बघा, हा हाताचा पंजा बघा, त्यापेक्षा मोठा आहे.
मित्रांनो होप होते, कारण योग्य वेळ आलो आहे. अजून थोड्या वेळाने परिस्थिती बदलेल इकडे, ज्यावेळेला पाणी भरायला सुरुवात होईल. असो, एक चांगल्या साईजचा मासा बऱ्याच दिवसांनी मित्रांनो मिळाला या, नाहीतर <laughs> मागे दोन वेळा आलो तेव्हा शिंगाडेच मिळाले होते. आणि अजून पण चान्स आहे, जास्त वेळ घालवूया नको, अजून पाण्याची मुवमेंट सुरू नाही झाली आहे. ह्याला ठेवूया, खायला होईल आपल्याला. मित्रांनो मगाशी पहिल्याच कास्टवर मासा लागला होता, पण थोडी घाई केली मी, एका झटक्यात उचललं होतं त्याने बेट्स. आणि आता थोड्याच वेळाने परत आपल्याला मासा लागला. होप अजून पण काहीतरी लागेल, बघूया. मित्रांनो लाईनवर कोणतरी आहे, टिचक्या मारतोय, कोण आहे कळत नाही, लहान मासा असणार. मायला खाऊन गेला की काय? येस येस येस, खाऊन गेला. अख्खी कोलमी लावतोय मी. बिग बेट, बिग फिश. इथे मित्रांनो हे जे दगडाची लाईन दिसते त्याच्या बाजूला मारायचा प्रयत्न आहे माझा. बाजूला म्हणजे एकदम बाजूला नाही, थोडंसं मध्ये. येस, परफेक्ट काट झालेली आहे. बघूया, पाणी भरायला सुरुवात झाली आहे, जाणवत आहे. आणि तिथे मी मारण्याचं कारण एवढंच आहे, या दगडाच्या लाईनमुळे थोडंसं पाणी अडकतं आणि मासे पण त्या दिशेने वर चढणार. बघूया आपला अंदाज खरा ठरतो काय, बघूया.
खोरे शट, जबरदस्त बाईट देत आहेत, पण ते लहान मासे आहेत आणि काय आहे मला कळत नाही आहे. हुक मी बदलला पण ते लागत नाही आहेत. काय लफडा आहे बघूया. आईला लागलेला मासा निघून जातोय, काय मला कळत नाही. मित्रांनो, मगासपासून इथे बाईट आहे, कमीत कमी बाईट तर कंटिन्यू मिळायला लागलेत, पण हे मासे लागत नाही आहेत. बारके मासे आहेत ते, काय आहे मला कळत नाही. छोटा हुक पण मी लावून बघितला पण नाही लागत. बघूया बघूया. मित्रांनो, जाता जाता थोडी स्पिनिंग करूया. इथे अडकण्याचे चान्सेस आहेत पण हरकत नाही. मित्रांनो, आज आलो बऱ्याच दिवसांनी, चांगल्या साईजचा खरवट लागला. गेले महिना दीड महिना खरवट, तांबोशी, ग्रुपर हे सगळे मासे गायब झालेत. गायब झालेत म्हणजे आपल्याला लागलेले नाही आहेत आणि आपण जास्त फिशिंग पण केलेली नाही आहे. मध्ये ऊन होतं त्याच्यामुळे नाही आलो. एकदा आलो होतो, करपलो आणि परत गेलो अर्ध्यावरून. त्याच्यानंतर लाटा भयंकर होत्या. थोडंसं आता शांत आहे थोडंसं, कारण ही भरती कमी आहे आजची. ही जर जास्त असले असते तर इथे अजून जोरात लाटा आल्या असत्या. असो, आज आपण इकडेच थांबूया. धन्यवाद.